पाहूयात पुढची बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रक्रियेवरती आक्षेप घेण्याचं सत्र राहुल गांधी यांनी कायम ठेवलंय आणि आता त्यांनी थेट आकडेवारी सादर करत मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये वाढलेल्या मतदारांच्या आकडेवारीवरती बोट ठेवलं. news laundry पोर्टलच्या अहवालाचा दाखला देत असताना राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला देखील प्रश्न विचारले. मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी देखील झूट बोले कौवा काटे असं म्हणत राहुल गांधी यांना उत्तर देण्यासाठी अनेक मतदारसंघामधली आकडेवारी ट्विट केली आहे. मतदारांची संख्या वाढलेल्या आणि काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेल्या मतदारसंघाची सविस्तर माहिती सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये दिलेली आहे. तर न्यूज लॉन्ड्रीचा लेख जो आहे तो शेअर करत राहुल गांधी यांनी नेमकं काय ट्विट केलं होतं आणि कसे आरोप केले होते जाणून घेऊया.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात अवघ्या 5 महिन्यात मतदार यादीत 8% मतदारांची भर पडली. काही मतदान केंद्रावर तब्बल 20 ते 50% मतदार वाढले. अनोळखी व्यक्तींनी मतदान केल्याची नोंद बीएलओंनी केली. पत्ता व्हेरीफाय नसलेले हजारो मतदार आहेत हे माध्यमांनी उघडकीस आणलं. आणि निवडणूक आयोग काय करतोय? मौन आहे की या सगळ्यात सहभागी आहे? ही काही नजरचुकीनं झालेली एखादी घटना नाहीये, ही मतांची चोरी आहे. यावर पडदा टाकणं म्हणजे दुष्कृत्याची कबुली देण्यासारखं आहे. म्हणूनच आम्ही मशीन रिडेबल डिजिटल मतदार यादी आणि CCTV footage तात्काळ सार्वजनिक करावं अशी मागणी करतोय.
तर राहुल गांधी यांच्या आरोपांना उत्तर देताना फडणवीसांनी नेमकी काय पोस्ट केली आहे ती सुद्धा जाणून घेऊया.
राहुल गांधींना फडणवीसांचं उत्तर. झूट बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो. महाराष्ट्रातल्या मोठ्या पराभवामुळे तुमची वेदना दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मात्र किती दिवस हवेत बाण चालवणार? महाराष्ट्रातल्या 25 पेक्षा अधिक मतदारसंघात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान मतदार 8% वाढले. पश्चिम नागपूरमध्ये 27,065 मतदार म्हणजेच 7% मतदार वाढले. इथे काँग्रेसचे vikas thakre जिंकले. उत्तर नागपुरात 29,348 म्हणजेच 7% मतदार वाढले. तिथेही काँग्रेसचे nitin raut जिंकले. पुण्यातल्या वडगाव शेरीमध्ये 10% मतदार म्हणजेच 50,911 मतदार वाढले आणि शरद पवारांचे उमेदवार बापूसाहेब पठारे जिंकले. मालाड पश्चिम मतदारसंघात 38,625 मतदार वाढले. तिथेही 11% मतदारांची वाढ झाली आणि काँग्रेसचे अस्लम शेख जिंकले. मुंब्रा मतदारसंघात 46,041 म्हणजेच 9% मतदार वाढले आणि तिथे जितेंद्र आव्हाड जिंकले. माझ्या मतदारसंघाबाबत ट्विट करण्याआधी तुम्ही nitin raut, vikas thakre, अस्लम शेख यांच्याशी बोलला असता तर बरं झालं असतं. काँग्रेसमधल्या असमन्वयाचं एवढं वाईट प्रदर्शन तरी झालं नसतं.